नमस्कार, आज मी तुम्हाला उपवासाचं थालीपीठ बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य बघा. एक वाटी भगरचा पीठ घेतलेला आहे दळलेला आणि अर्धी वाटी राजगिऱ्याचा पीठ आहे, अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ आहे, साबुदाणे भाजून मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, बारीक कूट आहे आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे, असं जरा जाडसर वाटून घेतलेलं आहे, बारीक चिरलेली एक हिरवी मिरची आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि तेल. आता आपण पीठ भिजवायला घेऊया. हे बघा, आता आपण हे पहिला वरईचं पीठ घालून घेऊया परातीमध्ये, चाळून घ्यायचं. त्याच्यानंतर हे राजगिऱ्याचं पीठ आहे, त्याच्यानंतर हे साबुदाण्याचं पीठ आहे. आपण एकत्रही पीठ भाजून करू शकतो, पण मी वेगवेगळं केलेलं आहे. हे दाण्याचं कूट आहे, हे जिरं आहे वाटलेलं. जिरं तुमच्या आवडीनुसार, पण उपवासाला जिरं खातात. ही हिरवी मिरची आहे, ही नुसती मिरची पावडर आहे, त्याच्यात गरम मसाले काहीच नाही आहे. कोणाला किती तिखटच्या आवडीनुसार तुम्ही नुसती मिरचीची बनवू शकता, नुसती मिरची पावडरची बनवू शकता. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ आपल्या चवीनेच टाकायचं. हे बघा, मी मोजूनच घेतलेलं एक अर्धा चमचा. आता आपण हे असं मिक्स करून घेऊ आणि पीठ मळून घ्यायचं पाणी घालून. हे हातानेच करणार आहे. आता आपल्याला हे पाहिजे तसंच पाणी घ्यायचं, जास्त पातळ नाही पीठ करायचं. आता हे पूर्ण असं मळून घेते. आता हे बघा, आता हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. ते आता 5 मिनिटं असंच ठेवून देऊ झाकून, कारण साबुदाणा आहे त्याच्यात जरा भिजला पाहिजे. हे बघा, आता आपण हे प्लास्टिक घेतलं आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊया. हे बघा, ह्याला तेल लावायचं प्लास्टिकला आणि ह्या पद्धतीचं प्लास्टिक घ्यायचं, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही आहे. हे बघा, पूर्ण तेल लावलं आणि आता ह्याप्रमाणे असं एक गोळा घेतलाय. आता हे थापून घ्यायचं असं तेल लावून.
हे बघा, आता याप्रमाणे असा पूर्ण असं थापून घ्यायचं. इतकं जाड ठेवलेलं आहे, हे बघा इतकं जाड आहे. आता आपण तव्यावर तेल घालून, हे बघा आता आपण तव्याला थोडं तेल घालून घेऊ तव्यावर. आणि आता हा पराठा टाकून घेऊया. हे बघा, हे बघा आता हे आपण हे केलं ना, याला असे होल पाडायचे, असं कालथीनेच थोडासा हे थालीपीठाला असं हे केलं का, कारण का तो आतमधून शिजला जातोय. तोडायचं नाही, पूर्ण नाही तोडायचं. त्याच्यावर लगेच हे असं तेल घालून घ्यायचं. हे बघा आता आपण हे उलट करून घेऊया. हे बघा आता आपण ह्या बाजूनी तेल सोडूया. हे बघा असं असं काळतीवरच घेऊन त्याच्यावरच ते तेल सोडायचं आणि असं असं ह्या बाजूनी सुद्धा असे होल पाडायचे थोडेसे, कारण ते आणि गॅस ना जास्त मोठा नाही, मीडियममध्ये ठेवायचं, करपला नाही पाहिजे, शिजला पाहिजे आतमध्ये. हे बघा आता आपण हे परत उलट करून घेऊ. छान असं भाजलेलं आहे. हे बघा आता हे आपण हा झालेला आहे थालीपीठ. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा आता आपण हा दुसरा पण तसाच टाकून घेतलेला आहे. आता लगेच त्याला बघा असं बोटाने होल पाडलेत मी त्या घालतानीच तव्यावर. आता हे बघा उपवासाचं थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. दही बरोबर खाऊ शकता, चटणी बरोबरही खाऊ शकता, कारण ही चटणी बनवलेली आहे खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट घालून, मिरची. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. बनवून सुद्धा बघा.